गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो गणित विषयातील विभाज्यतेच्या कसोट्या आहेत. विभाज्यतेच्या कसोट्या हा एक खूप इंटरेस्टिंग घटक आहे. म्हणजे या घटकामध्ये तुम्हाला गुणाकार कोणत्या संख्येला सहज करता येऊ शकतो, येईल की नाही, संख्येला पूर्ण भाग जाईल की नाही, असं तुम्हाला लवकर समजेल. येतंय लक्षात? विभाज्यतेच्या कसोट्या व्यवस्थित समजून घेतल्याच तर बुद्धिमत्ता, गणित या घटकातील अनेक अवघड प्रश्नांना सहज उत्तरं सापडतात. आपण कसोट्या समजावून घेऊ. आधी भागाकार कसा आहे तो समजावून घेऊ. सोप्या पद्धतीने भागाकारामध्ये विभाजक, भाज्य आणि भाजक व बाकी कशाला म्हणतात ते बघू. ठीक आहे. तर बघा, तुमच्यासमोर स्क्रीनवर एक उदाहरण आहे, पाच भागिले पंधरा. उदाहरण कसं आहे? पाच भागिले पंधरा. ठीक आहे. मग आता याला पाच त्रिक पंधराचा भाग जातो, हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर? पाच त्रिक पंधरा. ठीक आहे. मग उत्तर काय येत आहे? पाचातून पाच गेले शून्य, याच्यातून एक गेला शून्य. ठीक आहे. मग हा याने ज्याने भागलं की नाही याला म्हणतात भाजक. काय म्हणतात? भाजक. ठीक आहे. ज्याला भागलं याला म्हणतात भाज्य, आणि जो आला तो भागाकार, जो आला तो भागाकार. वर राहिली ती बाकी, जी राहिली ती बाकी. म्हणजे ही जर शून्य भाग बाकी आली तर याला म्हणतात निशेष भाग जाणे. काय जाणे? निशेष भाग जाणे. म्हणजे शेष काही राहिलं नाही, शून्य. पाचने पंधराला भागलंच तर पूर्ण भाग गेला. याचाच अर्थ पाच हा पंधराचा विभाजक आहे. काय आहे? विभाजक आहे. पाच हा पंधराचा विभाजक आहे, बरोबर? विभाजक आहे म्हणजे पंधराचे अवयव पाचमुळे पडतात. काय पडतात? अवयव पडतात. ठीक आहे. मग अशा भाग जातो की नाही हे समजून घेण्यासाठी विभाज्यतेच्या कसोट्या आहेत, त्या आपण पाहणार आहोत. आले लक्षात? पाचने पंधराला पूर्ण भाग गेला, त्याला विभाजक म्हटलं. याला पूर्ण भाग गेल्यामुळं त्याचे अवयव पडतात, बाकी शून्य राहते, म्हणजे निशेष भाग जातो. ठीक आहे. चला आता आपण एक एक घटकाच्या विभाज्यतेच्या कसोट्या पाहू, एक एक अंकाच्या. ठीक आहे. आता आपण दोनची कसोटी पाहत आहोत. दोनच्या कसोटीमध्ये आपल्याला हे समजावून घ्यायचे की एखाद्या संख्येला दोनने भाग जातो का. बघा आता दोनची कसोटी काय सांगते, इथं जे दिलंय ते मी उदाहरण घेऊनही समजून सांगतो. ठीक आहे. आता मी एक संख्या समोर घेतलेली आहे, समजा एक पाचशे बारा.
किंवा सत अठ्ठावीस ही संख्या घेतो. ठीक आहे, अठ्ठावीस हा अंक आहे. प्रश्न असा आहे, अठ्ठावीसला दोनने पूर्ण भाग जातो का? कसोटी काय सांगते बघा, जेव्हा संख्येच्या एकक स्थानी एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी अंक असेल यापैकी अंक असेल तेव्हा संख्येला दोनने पूर्ण भाग जातो किंवा ती संख्या दोनने विभाज्य असते. येतंय लक्षात काय होतंय? म्हणजेच आता इथं अठ्ठावीसमध्ये शेवट एकक स्थानामध्ये कोणता अंक आहे? आठ. मग कसोटी काय सांगते, जर आठ हा अंक असेल तर दोनने याला पूर्ण भाग जाणार. ठीक आहे, बघा आपण भाग देऊन बघू. भाग थोडा वेगळ्या पद्धतीने देऊ. दोनने भागले, ओके, बे एक बे, बे दुनी चार, बे दुनी चार आणि चार दुनी आठ. ठीक आहे, पुन्हा परत एक भाग देऊ, बेचाच बे एक बे, बे दुनी चार, परत दोन्ही भाग देऊ, बे साही बारा आणि परत भाग दिलाय, बे त्रिक सहा, तीनचा भाग जाईल, बाकी शून्य उरेल, सहाला पूर्ण भाग देऊ, बाकी उरणार शून्य. ठीक आहे, म्हणजे आता आपण याला भाग देऊन बघू. ठीक आहे, अठ्ठावीस भागिले दोन, बघा बे एक बे म्हणजे दोन, त्यानंतर इथं बे चौक आठ. आता यात तुमच्या समोर आपण आता भाग देऊन बघू. ठीक आहे, बे एक बे, दोनातून दोन गेले शून्य, बे चौक आठ, पुन्हा परत आठचा भाग गेला, वजाबाकी शून्य, म्हणजेच निशेष भाग गेलेला आहे, संख्येत काही शिल्लक राहिलं नाही. दोनने अठ्ठावीसला पूर्ण भाग जातो, कसोटीप्रमाणे तुमच्या उदाहरण लक्षात आलंय. ठीक आहे, ओके. चारची कसोटी आपण पाहत आहोत. चारची कसोटी काय सांगते बघा, चार या चार या अंकाला कधी भाग जातो बघा बरं, वाचा कसोटी. ज्या संख्येच्या दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला चारने निशेष भाग जात असेल तिला चारने पूर्ण भाग जातो. म्हणजे काय हो, ज्या संख्येच्या, आता आपण एक उदाहरण घेऊ, पाचशे बारा ही संख्या आहे. ठीक आहे, मग आता विचार करा संख्येच्या दशक व एकक स्थानांचा, हे दशक स्थान आहे आणि हे एकक स्थान आहे, मग दोन्ही मिळून किती संख्या होते बारा. जर या बाराला चारने पूर्ण भाग जात असेल, भाग जातोच, चारच्या पाड्यात आहे का बारा? हो, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा. म्हणजे जर या बाराला पूर्ण भाग जात असेल तर चारने या पाचशे बाराला पूर्ण निशेष भाग जातो. ठीक आहे, हा भागाकार तुम्ही करूनही बघू शकता.
तुम्हाला तो करूनही बघता येईल किंवा इथं मी करून दाखवतो. ठीक आहे, चार एक चार, चारचा भाग गेला, वजाबाकी केली, एक आला हातचा, पुन्हा वरचा खाली, चार एक चार, चार दुनी आठ. ठीक आहे, चार दुनी आठचा भाग देऊ, मग आठ गेले खाली उरले, वजाबाकी केली, अकरातून आठ गेले तीन उरले, वरचा दोन खाली घेतला, चार आठ बत्तीस गेलेत. ओके, खाली बाकी आली शून्य. म्हणजेच पाचशे बाराला चारने निशेष भाग गेला. कशावरनं लक्षात आलं? जर शेवटचे अंक पाचशे बाराचे दशक आणि एकक या दोघांना भाग जात असेल, या दोघांनी तयार होणाऱ्या संख्येला भाग जातो, तर चारने इतरही संख्यांना निशेष भाग जातो. हीच कसोटी सांगते. आले लक्षात? चला पुढची कसोटी बघू. तुमच्या समोर आता आठची कसोटी आहे. ठीक आहे, बघा आठच्या कसोटीमध्ये काय सांगितलंय, वाचून बघा, माझ्या आधी तुम्ही वाचू शकता. आठची कसोटी काय आहे? ज्या संख्येतील शतक, दशक व एकक स्थान, आधी चारच्या संख्येत काय होतं? फक्त एकक आणि दशक स्थानातील संख्येला होतं. आता इथं काय आहे? जर शतक, दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला आठने भाग जात असेल तर त्या संख्येला आठने निशेष भाग जातो. ठीक आहे, किंवा ती आठने विभाज्य असते. ओके, आता आपण उदाहरण घेऊ. ठीक आहे, तुमच्या समोर गाईडमधलंच उदाहरण ठेवतो. या संख्येला प्रश्न असा आहे, पाच हजार एकशे ब्याण्णव या संख्येला आठने पूर्ण भाग जातो का? जर एवढा भागाकार करायचा पेपरमध्ये तर वेळ लागेल. मग आपण काय, आपल्याला कसोटी माहिती आहे आठची, काय सांगते? शतक, दशक व एकक स्थानच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला भाग जातो का? मग इथं कोणकोणती आहेत? शतक, दशक आणि एकक हे अंक आहेत एकशे ब्याण्णव. म्हणजे चारपैकी आपण फक्त हा अंक घेतले, शेवटच्या तीन अंकाला आठने भाग जातो का बघू. आठ एक आठ, आठ दुनी सोळा. ठीक आहे, सोळा. मग काय झालंय, नवातून सहा गेले, तीन उरले, एकातून एक गेला, शून्य वजाबाकी केली, वरतून परत दोन घेतला, बघा काय राहिलं, बत्तीस, आठ चोक आठ चोक बत्तीस, वजाबाकी केली, शून्य शून्य गेला. ठीक आहे, म्हणजेच आठने एकशे ब्याण्णवला जर निशेष भाग गेला तर आठने पाच हजार एकशे ब्याण्णवला भाग जाईल. याचा फायदा आपल्याला काय होतो, वेळेची बचत होते. म्हणजे आपल्याला उदाहरण सोडवताना जर याच्याही पेक्षा मोठी संख्या असते, जर इथं असं असतं समजा आठ हजार पा समजा पंच्याऐंशी हजार पाचशे पा सॉरी पंच्याऐंशी हजार एकशे ब्याण्णव अशी संख्या असते, पंच्याऐंशी हजार एकशे ब्याण्णव काय संख्या असती, पंच्याऐंशी हजार एकशे ब्याण्णव. तरीही आपण सांगू शकलो असतो शेवटच्या तीन अंकांना जर भाग जातो तर पंच्याऐंशी हजार एकशे ब्याण्णवला भाग जाईल. एवढा भागाकार न करताही कसोटीवरनं आपल्याला चटकन उत्तर काढता येतं. आले लक्षात? चला पुढची कसोटी बघू.
आपल्यासमोर स्क्रीनवर आता तीनची कसोटी आहे. कोणती कसोटी आहे? तीनची कसोटी. वाचून घ्या, माझ्या आधी तुम्ही वाचू शकता, झूम करून व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तीनची कसोटी काय सांगते बघू. ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला, सर्व अंकांच्या बेरजेला, या कसोट्या लक्षात कशा ठेवायच्या माहिती का? याची उदाहरणे सोडवायची. उदाहरणे सोडवली की आपल्याला आपोआप त्या लक्षात राहतात. ज्या संख्येतील अंकांच्या बेरजेला निशेष भाग जात असेल त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. बरोबर आहे. मग मी आता इथं उदाहरण घेतो. सहा पाच चार दोन ही संख्या अशी आहे सहा हजार पाचशे बेचाळीस. ठीक आहे. मग आता एवढा भागाकार करायचा तर वेळ जाईल. मग आपण काय करू, या संख्येच्या बेरीज करू. ठीक आहे. अंकांची सहा आणि पाच अकरा, या दोघांची बेरीज अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, या सगळ्या अंकांची बेरीज सतरा आलेली आहे. बेरीज सतरा आली. सतराला तीनने भाग जातो का? सतरा आहे का तीनच्या पाढ्यात? नाही. म्हणजेच या संख्येला तीनने भाग जाणार नाही. उलट आता आपण दुसरी संख्या घेऊ. ठीक आहे, चला पाच तीन तीन आणि तीन. ठीक आहे, पाच सात. मग आता तुमच्यासमोर ही संख्या आहे पाच हजार सातशे तेहतीस. सांगा बरं या संख्येला भाग जातो का? तिन्ही अंकां चारही अंकांची बेरीज करा. पाच आणि सात बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, पाच आणि सात बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि तीन अठरा. या सगळ्यांची बेरीज किती आली? अठरा आली. मग अठरा आहेत का बेच्या तीनच्या पाड्यात? हो, यस. तीन सक तीन सक अठरा. म्हणजेच या संख्येच्या या पूर्ण संख्येच्या अंकाला अठरा अठरा येते बेरीज, आणि त्याला जर तीनने भाग जात असेल तर ह्या संख्येलाच भाग जातो. पाच हजार सातशे तेहतीसला तीनने पूर्ण भाग जातो, अशी कसोटी सांगते. ठीक आहे, आणखी एक उदाहरण घेतो. आणखी एक उदाहरण घेतो. नऊ सहा नऊ सहा पंधरा, पंधरा आणि चार झाले पंधरा चार एकोणावीस आणि दोन एकवीस. ठीक आहे, ओके. संख्या अशी तयार झाली नऊ हजार सहाशे बेचाळीस. मग आता नऊ हजार सहाशे बेचाळीस ही संख्या तीनने विभाज्य आहे का बघा, असा प्रश्न असेल का या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो का हे सांगा. तीनने भाग जातो का? ठीक आहे. मग आता कसोटी काय सांगते, या सगळ्या अंकांची बेरीज करा. करा बरं बेरीज. नऊ सहा नऊ सहा पंधरा, पंधरा चार एकोणावीस, एकोणावीस आणि दोन एकवीस, या सगळ्यांची बेरीज आली एकवीस. मग एकवीस तीनच्या पाड्यात आहेत का? हो. तीना साते एकवीस, तीना साते एकवीस, म्हणजे या अंकांच्या बेरजेला एकवीसला भाग जातो, म्हणून नऊ हजार सहाशे बेचाळीसला तीनने पूर्ण भाग जातो. कळली तीनची कसोटी? ओके, चला पुढची कसोटी बघू.
चला सहाची कसोटी बघू. तुमच्या समोर स्क्रीनवर सहाची कसोटी आहे. बघा काय आहे, वाचून बघा. ज्या समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला तीनने भाग जातो, तीनने भाग जातो म्हणजे ही कसोटी तीनशी रिलेटेड आहे. सहाची कसोटी तीन, त्याने सांगितलं समसंख्या तिला तीनने भाग जात असेल बेरजेला तर सहाने निशेष भाग जातो. आता या संख्यांचा याचा उपयोग आपल्याला शिष्यवृत्तीमधील संख्या मालिका आणि इतर गणिताची उदाहरणे, गुणाकार भागाकाराची भागाकाराची उदाहरणे सोडवताना मदत होते. ठीक आहे, आपण हे उदाहरण घेऊन समजून घेऊ. नऊ, नऊ पाच चौदा, चौदा आणि तीन सतरा, सतरा आणि चार एकवीस. ठीक आहे, आता हे अंक घेतलाय नऊ हजार पाचशे चौतीस हा अंक आहे. काय सांगितलंय, समसंख्या आहे का? हो, शेवटी एकक आहे, एकक स्थानी आहे म्हणून ही समसंख्या आहे. आता हिला सहाने भाग जातो का बघायचं. <clears throat> मग याची बेरीज करा सगळ्या अंकांची. नऊ पाच चौदा, चौदा आणि तीन सतरा, सतरा आणि चार एकवीस. बेरीज किती आली? एकवीस. एकवीसला तीनने भाग जातो का? होय, तीना साते एकवीस. म्हणजे जर याला एकवीसला सातने तीनने पूर्ण भाग जात असेल, तीनने भाग गेलास तर तीना साते एकवीस म्हणजे सहाने या संख्येला पूर्ण भाग जातो. कारण काय स-, कसोटी काय सांगितली, समसंख्येच्या अंकांची बेरीज आणि या बेरजेला तीनने भाग गेला तर या पूर्ण संख्येला सहाने भाग जातो. आले लक्षात? Very good. चला पुढची नऊची कसोटी बघू. आपल्या समोर स्क्रीनवर नऊची कसोटी आहे. नऊची कसोटी ज्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला नऊने निशेष भाग जातो. संख्या मोठी असताना या कसोट्या खूप उपयुक्त पडतात. संख्येतील अंकांच्या बेरजेला निशेष भाग जातो. बघा आता मग बेरीज करायची. ठीक आहे, मग मी अंक घेतो पाच आणि चार नऊ, पुढे आठ सात सहा. ठीक आहे, बघा बरं बेरीज करून बघू. अंक काय झाला चोपन्न हजार. पाच आणि चार नऊ, नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि सहा तेवीस, तेवीस आणि सहा एकोणतीस, एकोणतीस बेरीज आली. एकोणतीसला भाग जातो का नऊने? नाही. एकोणतीसच्या पाड्यात नऊ आहेत का? नाही. नऊने भाग जाणार नाही, म्हणून या संख्येला सुद्धा नऊने भाग जात नाही. आलंय लक्षात?
एकोणतीस बेरीज आली, या एकोणतीसला नऊने भाग जात नाही म्हणून या संख्येला नऊने भाग जाणार नाही. दुसरी संख्या घेतो. ठीक आहे, नऊ आठ सात पाच, बघू आता काय होतंय. ठीक आहे, एक नवीन संख्या घेतली नऊ हजार आठशे पंच्याहत्तर. नऊ आठ सतरा, सतरा आणि सात किती झाले? सतरा आणि सात, सात आणि सात चौदा, चोवीस. ठीक आहे, चोवीस आणि पाच एकोणतीस, एकोणतीस आणि एकोणतीस आणि सात घेऊ आपण परत एक आणखी आणखी वाढ वाढून घेऊ. एकोणतीस आणि सात घेतलाय छत्तीस. ठीक आहे, आता आम आपला अंक काय झाला अठ्ठ्याण्णव हजार सातशे सत्तावन्न. ठीक आहे, मी आता बेरीज करतो. नऊ आणि आठ सतरा, या दोघांची बेरीज केली सतरा, सतरा आणि सात चोवीस, चोवीस आणि पाच एकोणतीस, एकोणतीस आणि सात किती झाले छत्तीस. छत्तीसला नऊने भाग जातो का? हो. छत्तीस आहेत का नऊच्या पाड्यात? हो. जर छत्तीस नऊच्या पाड्यात असतील, नऊ चौक छत्तीस, जर ह्या अंकांच्या पूर्ण अंकांच्या बेरजेला नऊने भाग गेला तर ह्या संख्येला या संख्येला नऊच्या कसोटीनुसार पूर्ण भाग जातो, पूर्ण भाग जातो. आलंय लक्षात? कसोटी काय सांगते? अंकांची बेरीज करा, त्याला भाग जातो का बघा. ठीक आहे, मी आता परत देतो सात सात सात. ठीक आहे, सातशे सत्याहत्तर या अंकाला नऊने भाग जातो का? सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, बरोबर एकवीसला भाग जातो. नऊ नऊच्या पाड्यात आहेत का? नाही. नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे हिला भाग जात नाही. आलं? आपण तीन अंक घेऊन उदाहरण समजून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता पाचची आणि दहाची कसोटी बघू. आपल्यासमोर स्क्रीनवर आता पाचची व दहाची कसोटी आहे. कसोटी खूप सोपी आहे, ही पटकन लक्षात राहते. ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच व शून्य अंक आहे, एकक स्थानी कोणता अंक पाहिजेत? पाच व शून्य, त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. उदाहरण घेऊ आपण नव्वद, ठीक आहे, किंवा नऊशे नव्वद हे उदाहरण घेतलं. बघा बरं, एकक स्थानी काय आहे? शून्य. म्हणजे जर एकक स्थानी शून्य आहे तर नऊशे नव्वदला पाचने पूर्ण भाग जाणार. ठीक आहे, संख्या सांगते. त्याच्यानंतर आपण दुसरं उदाहरण घेऊ, सातशे त्रेचाळीस किंवा चौतीस घेतलं. ठीक आहे, सातशे चौतीसला पाचने पूर्ण भाग जाईल का? एकक स्थानी आहे का शून्य किंवा चारपैकी? नाही, मग या संख्येला भाग जाणार नाही. ओके, आलंय लक्षात? ठीक आहे, चला दहाची जेव्हा एक दहाची कसोटी बघू. जेव्हा एकक स्थानी शून्य अंक असतो, किती असतो? शून्य, त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. मग आता याचं उदाहरण बघू. समजा मी इथं लिहिलं एक हजार पन्नास ही संख्या आहे. एक हजार पन्नासला दहाने भाग जाईल का? हो, जाणार. का? कारण एकक स्थानी शून्य अंक आहे. ठीक आहे, आणखी एक उदाहरण घेतलं सातशे पस्तीस हे उदाहरण घेतलं. जाईल का हो दहानी भाग असं विचारलं तर नाही, कारण एकक स्थानी शून्य अंक नाही, एकक स्थानी पाच आहे. हिला पाचने जाईन पण दहाने जाणार नाही. आलंय लक्षात? आज आपण दोन पासून दोन चार सहा आपण कोणकोणत्या कसोट्या बघितल्या? दोन चार सहा, त्यानंतर आठ, नंतर तीन आणि सहा व नऊ यासोबत पाच आणि दहाच्या कसोट्या पूर्ण बघितल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, संख्या लिहून काढा, अंक झूम करून समजून घ्या. चला थांबतोय, धन्यवाद.
आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गुड डे.
Good day.